नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल ReTech मराठीमध्ये. मित्रांनो, इंस्टाग्रामवर ऑनलाईन असताना ऑफलाईन कसे दिसावे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी मित्रांनो, इंस्टाग्रामवर लोकांपासून जर तुम्हाला तुमचे ऑनलाईन स्टेटस हाईड करायचे असतील तर मित्रांनो, इंस्टाग्रामवर लोकांचे ऑनलाईन स्टेटससुद्धा तुम्हाला दिसणार नाहीत, हे मात्र निश्चित आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला इंस्टाग्राम ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. इंस्टाग्राम ॲप्लिकेशन ओपन करताच तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला खालच्या बाजूला राईट कॉर्नरमध्ये प्रोफाईल आयकॉन दिसत आहे. या प्रोफाईल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. प्रोफाईल आयकॉनवर क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये तीन लाईन दिसत आहेत. या तीन लाईनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तीन लाईनवर क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला सेटिंग अँड प्रायव्हसी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेटिंग अँड प्रायव्हसी या ऑप्शनवर क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे. इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, मॅसेज अँड स्टोरी रिप्लायज. तर मित्रांनो तुम्हाला इथे मॅसेज अँड स्टोरी रिप्लायज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मॅसेज अँड स्टोरी रिप्लायज या ऑप्शनवर क्लिक करताच मित्रांनो असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला शो ॲक्टिव्हिटी स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. शो ॲक्टिव्हिटी स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. मित्रांनो, शो ॲक्टिव्हिटी स्टेटस हे ऑप्शन जर तुमचं ऑन असेल तर हे ऑप्शन तुम्हाला ऑफ ठेवायचं आहे. हे ऑप्शन ऑफ ठेवल्यानंतर मित्रांनो तुम्ही इंस्टाग्रामवर ऑनलाईन असताना ऑफलाईन दिसाल. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.